CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद शाळा कोळगाव येथील विद्यार्थी यांनी तुती रेशीम उद्योगास भेट दिली. सहशिक्षक उपस्थित होते. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सुनील मुरलीधर वडचकर यांच्या मालकीच्या तुती रेशीम उद्योगास त्यांच्या शेतात जाऊन विद्यार्थी यांनी तुती रेशीम उद्योगाची माहिती घेतली. CT India News साठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुळे, सुगाव.
बाबा, हे रेशीम आळे, ह्याच्यापासून रेशीम धागा बनतंय. पण ह्याची प्रोसेस कशी आहे की एक 25 दिवसाचं पीक आहे हे. ही अळी एकदम लहान असते, लहानची एवढी मोठी झाली.
खाऊन खाऊन मोठी झाली.
खाऊन मोठी झाली. हिची चार अवस्था असतात हा. हे चार अवस्थेतून आता हिची चार अवस्था पार पडले. आता ही शेवटची अवस्था आहे. तर हे शेवटच्या अवस्थेमधून कात टाकून पुढे आले. आता ही पाला खाऊन खाऊन आता ही कोश बनवते. ती कशी बनवते? ही कमीत कमी 12 ते 14 फिडिंग खाते. आता 14 फिडिंग खाल्ल्या की हिचे जे पोटामध्ये जे अन्न आजपर्यंत ह्या 12 फिडिंगमध्ये खाल्लेले असतात, त्याच्यापासून हिचा धागा तयार होतोय. धागा तयार झाल्यावर हे 14 फिडिंगच्या नंतर कधी 14 कधी कधी 12 खाते, कधी 13 खाते, वातावरणानुसार डिपेंड असते ते आणि आपण टाकण्यावर असते पाला. तर ह्याच्यापासून धागा 14 ते 15, 14 ते हा 14 फिडिंगला धागा तयार होते. धागा तयार झाला की जे आपल्या बाहेर जाळे येतात, ती जाळे पण दाखवतो तुम्हाला. ती जाळे ह्याच्यावर टाकायच्या, त्याच्यावर धागा गुंफते. धागा गुंफल्यापासून त्याच्यापासून एक अंड्याच्या आकारासारखा कोश तयार होते. ती कोश मार्केटमध्ये विकली जातात. आपण की ते रिलिंग मशीनवर जाऊन आपलं हे जे कपडा आहे, ह्या ही कपडा त्या धाग्यापासून ही कपडा तयार होते.
धागा तयार होतो. लांब लांब.
की ती ज्याच्या आपण प्रसिद्ध आहे की रेशीम साडी म्हणून, ती ह्या आळ्यापासून बनते. ही आळी धागा तयार करते. हे रेशीम उद्योग आहे.
हे काय म्हणजे काय?
लमसम 12 महिन्याचा जर विचार केला तर 500 ते 400 ते 500 रुपये भाव सरस आहे किलो.
किलो किलो किलो.
किलो.
एका वेळेस तुमच्याकडे किती म्हणजे किलो तयार होत?
एका एकर मध्ये 150.
आणि आता हे एका ह्याच्यामध्ये,
बॅच.
एका बॅच मध्ये
हा बॅच.
एक बॅच.
200 अंडे पण तयार होते. तर 200 अंडेपासून 2 क्विंटल माल निघत आहे.
ऐका रे, 2 क्विंटल म्हणजे 200 किलो.
हा, तर 50 बी, हा 50, 500 रुपये बी किलो म्हणला तर 1 लाखाची एक बॅच होते. वर्षातून आपण 3 बॅच काढतो.
म्हणजे 1 क्विंटल, लक्ष द्या बरोबर, 1 क्विंटल 50,000 रुपये क्विंटल, 500 रुपये किलो म्हणजे
जे सोयाबीन आता 4,500 आपलं 4,000 ते 5,000 रुपये क्विंटल आहे.
चारच.
ती क्विंटलला म्हणजे 100 किलोला 50,000, हा 50,000 रुपये ह्याला भेटते.
100 किलोचा 1 क्विंटल.
आणि आपल्या सोयाबीनच्या एका पोत्याला, एका क्विंटलला 5,000 भेटले.
4,000, 5,000 लय झाले.
लई झाले.
म्हणजे शेती परवडते ही पण करणं मेहनत बी आहे.
मेहनत आहे.
टेक्निकल शेती आहे.
शेती.
त्याला नावच आपण शेती म्हणून करत नव्हतो, रेशीम उद्योग म्हणून.
उद्योग म्हणून करतो.